नमस्कार यस yes न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत क्रांतीवीर बाबूजी पाटणकरांचा आणि त्यांच्याच नावाने लोकशास्त्रीय संशोधन व प्रबोधन संस्थेचा आज एकोणचाळीसावा अध्यापन दिवस आहे संस्था उभा करण्यासाठी जे प्रयत्न डॉक्टर भारत पाटणकर साहेबांनी केले दाखवण्यासाठी मग अशीच त्या संस्थेला साहेबांनी भेट दिली विश्वजित कदम यांनी देखील आज मुलाचं सहकार्य या संस्थेला केलं आज कॉम्रेड संपतराव देसाई यांनी मांडलेले विचार डी पाटील साहेबांचं नाव घ्यायला मी विसरलो समोर माझ्या लक्षात मिळालं आपल्या महाराष्ट्रातल्या राजकीय बाबत संपतराव देसाईनी मांडलेले विचार अधिक मोलाचे आहेत सत्तेमध्ये गेलेल्यांचे काय विचार आहेत आणि सत्तेच्या बाहेर असणारचे काय विचार आहेत याविषयी जनता कधी विश्लेषण करते का हा प्रश्न मनाला आपल्या सगळ्यांच्या पडत असेल कोणत्या विचारांना सत्तेत बसून द्यायचं आणि कोणत्या विचारांना सत्तेच्या बाहेर ठेवायचं याविषयी रवींद्र साहेब आनंदराव पाटील काही आता फारसं था तारतम्य राहिलेलं नाही त्यामुळं विचारांचं स्वातंत्र्य आम्हाला मिळाल्यावर आमचे विचार भरकटायला लागले असं म्हटलं तर काही वावगळ नाही देश स्वतंत्र झाला त्यावेळी ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य मिळवणे हाच आपला एकमेव उद्देश होता मिळालेलं स्वातंत्र्य कसं राहायचं याविषयी सर्व त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्यावेळच्या नेत्यांनी अनेक विचार मांडलेले आणि त्या विचारांचे संस्कार म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशामध्ये दे समाजवादी विचारसरणी असली पाहिजे ज्याच्यात गरिबांना न्याय देण्याची भाषा आणि आग्रह असावा आणि त्याचबरोबर विज्ञानाकडे हा देश नेला पाहिजे ही भूमिका मांडली आज जवळपास सुरुवातीची साठ पंचा पासष्ट वर्ष त्या विचाराने देश चालवण्याचा प्रयत्न झाला जे सत्तेवर आले त्या सर्वांनीच पंडित जवाहरलाल नेहरूंची सराहना करत त्याच विचारानं पुढे जाण्याचं काम चालू केलेलं होतिक काळात दहा बारा वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशात काही केलं नाही पर्यायाने त्यावेळच्या पिढीनं योग्य निर्णय घेतले नाहीत असं दाखवून नव्या पिढीच्या समोर वेगळी दिशा दाखवण्याचं काम सध्या सुरू आहे आता आपण संपतराव देसाई यांच्यासारखे खंबीरपणाने विचार मांडणाऱ्यांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली आहे काळाच्या आड व्हायला लागली आहे म्हणा आणि मग कोणताही विचार नसताना फक्त सत्तेचा विचार हा एक नवा नवीन कन्सेप्ट आता तयार झालेली सत्तेत जाणं हाच आता विचार झालेला आहे त्यामुळं भांडवलशाही किंवा समाजवादी विचारसरणी याच्यापेक्षा सत्तेत जाऊन लोकांची आम्ही सेवा करू शकतो हा आग्रह करणारा एक नवा वर्ग राजकारण्याच्या मध्ये पुढे आलेला आणि त्यामुळे लढाई संपतराव देसाई कॉम्रेड फार अवघड आहे की लढाई लढायची की नाही याचाही कदाचित नवी पिढी विचार करत असेल अशी माझी शंका आहे कशाला बाबा हे आपलं सामील भाऊ अशी भावना असणाऱ्यांची संख्या वाढायला लागली आहे लढायचं का शरण जायचं हे दोन डोक्याचे विचार आहेत आम्ही आमच्या ताब्यात असणाऱ्या ताब्यात म्हणजे जेव्हा या विचारांच्या ताब्यात होत त्यावेळी छगन हरण काना नाही मात्रा नाही वेलांटी नाही असं साधं वाक्य शिकवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला आम्ही वेळी जर संस्कार करण्यासाठी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्गात आम्ही जर विचार मांडण्याचं काम केलं असतं तर कदाचित ही परिस्थिती आज भिन्न असती असती आज काही तो राजकारणाचा विषय नाही क्रांतीवीर बाबूजी पांडरांसारखे त्या पिढीतले असंख्य लोक वाळवा शिरळा भागात ब्रिटिशांशी लढले इथं रवींद्र बर्डे साहेब बसलेले आहेत बर्डे गुरुजींचा लढा काय आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे त्यांनी जीवावर संकट घेऊन जी लढाई केली ती लढाई त्यावेळी कांतीवीर बाबूजी पाटील अरुण लाड आलेले ते जतून येणार होते, होते।, होते त्यांच्या वडिलांनी देखील कुंडलच्या पंचक्रोशीत ब्रिटिशांना सळोखी पळ करून सोडलं अगदी तिकडं जळगावच्या तिकडं धुळ्याला दुण जाऊन रेल्वे लुटून खजिना काढायचा पाहिजे आणि तो या चळवळीसाठी वापरायचा ही कल्पना त्यावेळी मांडली आता खजिने लुटले जात आहेत दरोडे घातले जात आहेत ते सगळं घरी घेऊन जाण्यासाठी आहे हा विचारांचा फरक याच देशात लोकशाही मानणाऱ्या देशात झालेला आहे त्यामुळे विचार बदलले परिस्थिती बदलली आता कोणत्या जगात आपण राहायचं इतिहासात राहायचं का भविष्यात राहायचं हा चॉईस आता जणच्या समोर आहे आणि मला वाटतं की आज बाबूजी पाटणकरांच्या स्मरणाचा दिवस या ठिकाणी कासेगावच्या नागरिकांच्या समोर इथं व्यक्त होतोय त्यांची स्मृती यासाठी की लढण्याचा बाणा आपल्या सर्वांच्यात असला पाहिजे ही भूमिका पुन्हा एकदा उद्धृत करण्याच्यासाठीच हा कार्यक्रम आहे मी पुन्हा कांतिवीर बाबूजी पाटणकर यांना आदरांजली वाहतो